नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती जळकोट, सोयाबीनचा वाण पांढरा, आवक सातशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पैठण सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भिवापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. देवणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. तरी होते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.